मित्रांनो नमस्कार. Share market Investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं मार्केट बघूया. आजचं मार्केट दोनशे सदुसष्ट अंकानं सेन्सेक्स प्लस झालेला आपण बघू शकतो. त्याच्यानंतर निफ्टी फिफ्टी अडुसष्ट अंकानं प्लस आहे. निफ्टी बँक दोनशे सहासष्ट अंकानं मायनस आहे. तर निफ्टी मिड कॅप हंड्रेड नव्याण्णव अंकानं प्लस असलेला आपण बघू शकतो. मित्रांनो, आज आपण ज्या कंपन्या बघणार आहोत चारही कंपन्या एकदम चांगल्या आहेत. पण त्याआधी बाजाराची हालचाल बघू. आजच्या शेवटच्या तासात बाजारात मोठी रिकव्हरी दिसून आली. बाजार दिवसाच्या उच्च पातळीवर बंद झाला. मिडकॅप शेअरमध्ये खरेदी दिसून आली. आज F M C G, realty, pharma शेअरमध्ये वाढ झाली. एनर्जी, I T निर्देशांक वाढीवर बंद झाले, तर मेटल समभागामध्ये प्रॉफिट बुकिंग दिसून आली. तर आज ज्या कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये पहिली कंपनी आहे के पी आर मिल. आठशे नऊवर ट्रेड करत आहे आणि पॉईंट तेहतीस टक्के मायनस झालेली आपण बघू शकतो. ही कंपनीचं मार्केट कॅप सत्तावीस हजार सहाशे पासष्ट करोडचं आहे आणि पी चौतीस पॉईंट चारचा आहे. आर ओ सी एकवीस पॉईंट एक, आर ओ ई वीस, म्हणजे दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू एक आहे. प्रॉफिट ग्रोथ मायनस आपल्याला दिसत आहे. प्रमोटर होल्डिंग त्र्याहत्तर पॉईंट आठ, म्हणजे प्रमोटर होल्डिंगसुद्धा चांगली असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रॉफिट ग्रोथ मायनस असण्याचं कारण आहे की इथून प्रॉफिट हे मायनस झालेले आपण बघू शकतो, तर इथून थोडे थोडे प्रॉफिट वाढलेले आहेत, त्यामुळे प्रॉफिट ग्रोथ आपल्याला ही मायनस दिसत आहे. जर पीचा विचार केला तर मीडियन पी जो इथं आहे तो कुठं आहे बघू शकता तुम्ही. पंचवीस पॉईंट पाचचा मीडियन पी आहे, तुम्ही इथं बघू शकता पंचवीस पॉईंट पाच, त्याच्यावर कंपनी ट्रेड करत आहे. तर ही कंपनी चांगली आहे. हिचे प्रॉफिट ज्यावेळेस वाढतील तर हा पी लगेच खाली आलेला आपल्याला इथं दिसून येईल. तर ही कंपनी फक्त पोर्टफोलिओमध्ये ठेवण्यासारखी आहे. तुमच्या वॉच लिस्टमध्ये ॲड करून ठेवा, म्हणजे जशी ही खाली येईल तर आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करता येईल. सेल्स जर बघितले तर दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत, सोळाशे पासष्ट करोडचे सेल्स आपण बघू शकतो. ते सहा हजार एकशे शहाऐंशी करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे आणि आता चालू वर्षी सहा हजार सातशे झालेले आहेत. म्हणजे ह्या वर्षी थोडंसं प्रॉफिट आपल्याला मायनस मागच्या वर्षीपेक्षा थोडंसं कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. प्रॉफिट तर आहे पण मागच्या वर्षीपेक्षा थोडंसं कमी आहे. नेट नाही, सेल्स थोडेसे कमी आहेत. तर नेट प्रॉफिट एकशे तीन करोडचे जे आहे ते आठशे चौदा करोडपर्यंत होतं मागच्या वर्षी. त्याच्या मागच्या वर्षी आठशे बेचाळीस करोड होतं, आता आठशे पाच करोड आहे. म्हणजे ह्या तीन वर्षामध्ये, दोन वर्षामध्ये प्रॉफिट हे थोडं थोडं कमी झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
Sales growth, profit growth double digit आहे. इथं बघू शकता प्रॉफिट ग्रोथ एकोणीस, एकोणीस आणि सोळा, दहा वर्षाची एकोणीस, पाच वर्षाची एकोणीस आणि तीन वर्षाची सोळा. म्हणजे ह्या तीन वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ ही कमी झालेली आपल्याला दिसून येते. आणि stock price C A G R जर बघितला इथं तर दहा वर्षाचा अठ्ठेचाळीस टक्के आहे, पाच वर्षाचा सेहेचाळीस आहे, तीन वर्षाचा एक्केचाळीस आहे. जसे प्रॉफिट थोडे थोडे कमी झाले तसे सी ए जी आर पण अठ्ठेचाळीस, सेहेचाळीस, एक्केचाळीस आणि चालू वर्षामध्ये चाळीस, म्हणजे तेच सुद्धा थोडे थोडे कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. कंपनी चांगली आहे, जे जेव्हा प्रॉफिट चांगलं होईल तर सी ए जी आर आपल्याला कंपनी चांगले मिळवून देऊ शकते. रिझर्व्ह जर पाहिलं तर सहाशे चोपन्न करोडचं जे रिझर्व्ह होतं ते आता चार हजार तीनशे चोवीस करोडपर्यंत आलेलं आहे. कर्ज एक हजार करोडचं कर्ज एक हजार एकशे अठ्ठावन्न करोडपर्यंत आहे. म्हणजे कर्ज तेवढं वाढलं नाही जेवढं त्यांनी रिझर्व्ह वाढवलेलं आहे. म्हणजे हा एक चांगला पॉईंट आपल्याला इथं पाहायला मिळतोय. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर डिस्काउंट फक्त नऊ टक्क्याचा असलेला आहे. म्हणजे अजून आपण खरेदी करण्याचा जो नियम आहे पंधरा टक्क्याच्या पुढे जर कंपनी पडली तरच आपण खरेदी करतो. अजून थोडंसं मायनस झाली म्हणजे सातशे पंच्याहत्तर सातशे साठच्या आसपास आली तर आपला पंधरा टक्क्याच्या पुढे ही कंपनी आपल्याला मिळू शकते. फक्त वॉचलिस्टमध्ये ठेवण्यासाठी आहे, सांगितलेली आहे. आणि जेव्हा ती खाली येईल त्यावेळेस आपण त्याच्यात ॲड करू शकतो. सध्या आठशे आठवर ट्रेड करत आहे. पहिला जो सपोर्ट आहे आठशे पाच आठशे दहाच्या आसपास, आठशेच्या आसपास आपल्याला पाहायला मिळतोय पहिला सपोर्ट. नाही, सध्या आठशे आठवर कंपनी ट्रेड करत आहे आणि पहिला सपोर्ट जो आहे तो सातशे सत्तरचा असलेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. इथं सातशे सत्तरच्या आसपास पहिला सपोर्ट आहे आणि तिथपर्यंत कंपनी आली तर आपलं पंधरा टक्केपर्यंत आपल्याला डिस्काउंट मिळते. त्याच्यानंतर जर खाली आली तर सातशेचा सपोर्ट आहे. तर हे दोन्ही सपोर्ट तुम्ही ध्यानात ठेवा. कंपनी you pattern बनवून पूर्ण you pattern बनवलेला आपल्याला इथं दिसतोय. ब्रेकआउट देऊन वर गेली आणि सपोर्ट जिथं घ्यायला पाहिजे होतं इथं तर तिथं सपोर्ट न घेता खाली सातशेपर्यंत आली होती. आता वर जाऊन पुन्हा सातशे सत्तरचा सपोर्ट घेतलेला आहे कंपनीनं आणि आता आठशे आठवर ट्रेड करत आहे. जर भविष्यामध्ये ही कंपनी खाली आली सातशे सत्तर किंवा सातशे सत्तरच्या खाली तर चांगली गुंतवणुकीची संधी आपल्याला होऊ शकते. कंपनी चांगली आहे, पैसा चांगला बनवून देऊ शकते. पुढची कंपनी आहे ज्योती रेजिन्स. अडेशिव क्षेत्रामध्ये एक चांगली कंपनी आहे. तेराशे आठवर ही ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. पॉईंट त्रेपन्न टक्के ही वाढ झालेली आहे. मार्केट कॅप पंधराशे सत्तर म्हणजे एकदम छोटी कंपनी आहे.
स्टॉकचा पी चोवीस पॉईंट चार म्हणजे पी पण जास्त नाही, आर ओ सी बहात्तर पॉईंट नऊ म्हणजे जवळपास त्र्याहत्तर आणि आर ओ ई पंचावन्न पॉईंट एक आहे, म्हणजे हे दोन्हीही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथसुद्धा जबरदस्त असलेली आपल्याला पाहायला मिळते पंच्याहत्तरची आणि प्रमोटर होल्डिंग पन्नास पॉईंट आठ आहे, म्हणजे प्रमोटर होल्डिंगसुद्धा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त असलेली पाहायला मिळते. मीडियन पी जो आहे स पंचवीस पॉईंट सहा, इथं मीडियन पी तुम्ही बघू शकता पंचवीस पॉईंट सहा, तिथंच कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि ई पी एस मस्त वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनीनं कंटिन्यू वाढवलेले आपल्याला इथं दिसून येत आहे. आणि मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे आपल्याला गुंतवणुकीसाठी ही एक चांगली कंपनी आहे. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ तुम्ही बघू शकता. दोन हजार बारापासूनचे सात करोडचे सेल्स कंपनी दोनशे एकसष्ट करोडपर्यंत घेऊन आलेली आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर एक करोडचं प्रॉफिट होतं दोन हजार बाराला, नंतर झिरो झिरो झालं आणि दोन हजार अठराला पुन्हा एक करोड झालं, ते आता पासष्ट करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. पासष्ट करोड हे तीन क्वार्टरचं आहे, तर अजून एक क्वार्टर त्याच्यामध्ये ॲड होऊ शकतो. Sales growth, profit growth double digit तर आहे, पण चांगली असलेली आपल्याला पाहायला मिळते. तुम्ही बघू शकता ही सेल्स ग्रोथ, ही प्रॉफिट ग्रोथ डबल डिजिट आणि हायर डबल डिजिट म्हणायला हरकत नाही. प्रॉफिट ग्रोथ तर पाच वर्षाची एकशे तेरा टक्क्याची असलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि पैसा किती बनवून दिला गुंतवणूकदाराला, तर बघा दहा वर्षामध्ये पंच्याऐंशी टक्क्याचा सी ए जी आर आहे, पाच वर्षाचा त्र्याण्णव टक्क्याचा सी ए जी आर आहे आणि तीन वर्षाचा सत्याहत्तर टक्क्याचा सी ए जी आर आहे. अठ्ठावन्न टक्क्याचा जरी सी ए जी आर मिळवून दिला तर एका लाखाचे दहा वर्षात दहा कोटी होतात, एक कोटी होतात एका लाखाचे दहा वर्षामध्ये. तर ह्या कंपनीनं त्याच्याही पुढं सी ए जी आर बनवून दिलेला आहे. म्हणजे ह्या कंपनीनं दहा वर्षामध्ये गुंतवणूकदाराला एकदम मालामाल केलेला आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आर ओ ई एकदम जबरदस्त आहे, तुम्ही बघ बघू शकता इथं चाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचावन्न, म्हणजे एकदम स्टेबल आर ओ ई आपल्याला इथं पाहायला मिळतोय. रिझर्व जर पाहिलं तर एकशे एकोणीस करोडचं रिझर्व आपण इथं बघू शकतो. आणि कर्ज जर पाहिलं तर छोटी कंपनी असूनही कर्ज ह्या कंपनीनं झिरो केलेलं आहे, म्हणजे हा एक चांगला पॉईंट आपल्याला ह्याच्यामध्ये पाहायला मिळतोय. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर पंचवीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे आपल्या नियमात बसते ही कंपनी, म्हणजे ह्याच्यामध्ये गुंतवणूक करायला आपण सुरुवात करू शकतो. सपोर्टवर कंपनी असलेली ही सुद्धा पाहायला मिळते, म्हणजे कंपनी सपोर्टवर आहे, छोटी कंपनी आहे, अजून कर्जमुक्त आहे आणि डिस्काउंटही आपल्याला मिळत आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर मिळत असतील तर गुंतवणूक करायला काहीही हरकत नाही. वारंवार इथं सपोर्ट घेत आहे आणि तेराशेचा सपोर्ट आहे, तेराशे आठवर कंपनी ट्रेड करत आहे. चांगली कंपनी आहे, सपोर्टवर खरेदी करून अठराशेला सुद्धा तुम्ही विकू शकता शॉर्ट टर्मसाठी जर घ्यायचं असेल तर, नाहीतर लॉंग टर्मसाठी सुद्धा कंपनी चांगली आहे. पुढची कंपनी आहे रोसारी बायोटेक.
सहाशे पंच्याण्णववर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. फार्मा क्षेत्रातली ही कंपनी आहे. मार्केट कॅप तीन हजार आठशे चाळीस करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचं पी एकोणतीस पॉईंट चार, आर ओ सी अठरा पॉईंट तीन, आर ओ ई तेरा पॉईंट तीन, फेस व्हॅल्यू दोन आहे. प्रॉफिट ग्रोथ बावीसची आहे आणि प्रमोटर होल्डिंग अडुसष्ट असलेली आपल्याला पाहायला मिळते. हे सगळं चांगलं आहे. ई पी एस वाढलेले आपण बघू शकतो. ई पी एस चांगले वाढलेले आहेत, म्हणजे प्रॉफिट चांगलं वाढलेलं आहे आणि मीडियन पी जो आहे पंचेचाळीसचा त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे एक चांगली संधी आपल्याला याच्यामध्ये गुंतवणुकीची आहे. हिचे सेल्स ग्रोथ जर बघितले दोन हजार एकोणीसपासूनचे सेल्स आहेत पाचशे सोळा करोडचे सेल्स अठराशे एकतीस करोडपर्यंत आणलेले आहेत. म्हणजे सेल्स कंपनीनं चांगले वाढवलेले आहेत, म्हणजे तिप्पटच्या पुढं सेल्स वाढलेले आपण पाहू शकतो. आणि नेट प्रॉफिट सेहेचाळीस करोडचं नेट प्रॉफिट एकशे एकतीस करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे हेही ते तिप्पट प्रॉफिट कंपनीनं केलेलं आहे. Sales growth profit growth double digit आहे, चांगली आहे आणि आपल्याला इथं सी ए जी आर हे चांगले मिळणार आहेत. पण तीन वर्षाचे मायनस सोळा टक्के म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. तर अशी कंपनी घेतली तर लवकरच आपला पैसा दहा बारा पट ही कंपनी बनवू शकते. रिझर्व्ह जर बघितलं तर रिझर्व्ह इथं बघा एक हजार सदोतीस करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज एकशे एकोणीस करोडचं आहे, म्हणजे कर्जही कंपनीवर जास्त नाही. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर पंचावन्न टक्क्याचं डिस्काउंट, मोठं डिस्काउंट आपल्याला का ह्याच्यावर मिळत आहे. कंपनी सध्या सपोर्टवर असलेली आपण इथं बघू शकतो. सहाशे पंच्याण्णव आहे, म्हणजे सहाशे पंच्याण्णवचाच सपोर्ट जवळपास आहे सहाशे नव्वदच्या आसपास इथं बघू शकतो तुम्ही. वारंवार इथं सपोर्ट घेतलेला आपल्याला पाहायला मिळतंय आणि इथं गुंतवणूक करायला काहीही हरकत नाही. वरून डिस्काउंट पण आहे आणि जो डाऊन ट्रेंड होता कंपनीचा हा तो आता संपून आता कंपनीचा अपट्रेंड सुरू झालेला यावरून लक्षात येत आहे. कंपनी चांगली आहे, चांगला पैसा बनवून देऊ शकते. पुढची कंपनी पिरामिड टेक्नोप्लास्ट एकशे एकावन्नवर ट्रेड करत आहे. एक पॉईंट पंच्याण्णव म्हणजे जवळपास दोन टक्के ही वाढलेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप पाचशे सत्तावन्न करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी अठरा पॉईंट चार म्हणजे चांगला पी आहे आणि कमी आहे. आणि आर ओ सी एकवीस पॉईंट झिरो आहे, आर ओ ई सतरा पॉईंट आठ, दोन्ही चांगले आहे. फेस व्हॅल्यू दहाची आहे, भविष्यात स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ मायनस पाहायला मिळते, पुढे बघू त्याचं. आणि प्रमोटर होल्डिंग पूर्ण पंच्याहत्तर टक्के आपल्याला म्हणजे चौऱ्याहत्तर पॉईंट नऊ म्हणजे पंच्याहत्तर टक्के पाहायला मिळत आहे. E P S profit growth जी मायनस होती ती इथं आपल्याला दिसत आहे. इथं बघू शकता प्रॉफिट ग्रोथ ही ह्याच्यापेक्षा हळूहळू मायनस होत गेलेली आहे. मीडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. प्रॉफिट जेव्हा वाढतील तर आपल्याला पी पुन्हा ह्याच्या खाली आलेला पाहायला मिळू शकतो. तर ही कंपनी चांगली आहे.
आणि कर्जमुक्त आहे. इथं बघू शकता तुम्ही, कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री आहे. सेल्स जर बघितले तर दोनशे एकोणसाठ करोडचे सेल्स आहेत मार्च दोन हजार वीसला आणि पाचशे बत्तीस करोडपर्यंत घेऊन आलेली कंपनी. नेट प्रॉफिट सहा करोडचं नेट प्रॉफिट एकोणतीस करोडपर्यंत कंपनी घेऊन आली आहे. म्हणजे sales growth, profit growth double digit आहे. इथं बघू शकता नवीन कंपनी लिस्ट झालेली आहे, त्यामुळे इथं सी ए जी आर आलेले नाहीत, पण आपल्याला आरामशीर पंचवीसच्या पुढं सी ए जी आर ही कंपनी बनवून देऊ शकते. म्हणजे आपला पैसा दहा वर्षात दहा पट ही कंपनी करू शकते. रिझर्व जर बघितलं तर एकशे पंच्याऐंशी करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर बघितलं तर फक्त वीस करोडचं कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळते. डिस्काउंट जर पाहिलं तर पस्तीस टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे आपल्या नियमात बसते कंपनी, याच्यामध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. वीस टक्क्याच्या पुढं प्रॉफिट ग्रोथ चांगली असलेल्या, सेल्स ग्रोथ चांगली असलेल्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करत असतो. चार्ट बघितला तर हा जो सपोर्ट घेऊन कंपनी वर गेली होती तोच रेझिस्टन्स इथं आपल्याला इथं पाहायला मिळतोय आणि एकशे चाळीसला हिनं सपोर्ट घेतलेला आहे आणि वर जर पाहिलं तर एकशे पन्नास ना एकशे पंचावन्नचा हा रेझिस्टन्स आपल्याला पाहायला मिळतोय. हा जो सपोर्ट होता एकशे पंचावन्नचा तोच एकशे पंचावन्नचा रेझिस्टन्स आहे. म्हणजे एकशे चाळीस ते एकशे पंचावन्नच्या मध्ये कंपनी मिळते, वरून डिस्काउंटवर आहे आणि इथं आपण गुंतवणूक करू शकतो. चांगली कंपनी आहे, चांगला पैसा ही पण बनवून देऊ शकते. इथं बघू शकता तुम्ही, हा जो सपोर्ट इथं घेतला आहे तो सपोर्ट पुन्हा घेण्यासाठी ती खाली आली नाही, तिचा सपोर्ट वर शिफ्ट झालेला आहे. म्हणजे आता कंपनी एक असा you pattern बनवून इथून वर जाऊ शकते. तर ह्या कंपनीला बॉटमवर जर घ्यायचं असेल, सध्या बॉटमवर हा आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण एकशे चाळीसचा तिनं इथं बॉटम केलेला आहे तयार आणि आता एकशे पन्नासवर ट्रेड करत आहे. म्हणजे कंपनी बॉटमवर जर खरेदी केली तर आपल्याला चांगला पैसा ही बनवून देऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. अशा ह्या कंपन्यावर तुम्ही अभ्यास करा आणि अशा कंपन्या पोर्टफोलिओमध्ये ठेवा, म्हणजे आपल्याला चांगला पैसा ह्या कंपन्या भविष्यामध्ये बनवून देऊ शकतात. डिस्काउंटवर आहे, प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथ चांगले आहेत आणि ह्या कंपन्या ठेवल्या तर आपला पोर्टफोलिओ चांगला ग्रीनमध्ये असलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.